पोपट झाला, चिकन नाही आहे. तर आता आम्ही जातो म्हापणला. इथून वाट बघतो कधी निकारे जातो आणि कधी भाजून खातो याची.
मध्ये चल रे बाबा, तू आगे कडलो, चल रे.
हो मित्रांनो, आपलं गाडीचं काम झालेलं आहे, अपग्रेसिंग वगैरे करून झालं आहे आणि आत्ता आंघोळ वगैरे मस्त फ्रेश झालो आंघोळ वगैरे करून. आणि माझा प्लॅन आहे तंदुरी बनवायचा. तर तंदुरी बनवण्यासाठी चिकन आणायला जाऊया, जे सामान लागतं ना ते आणूया आणि मस्तपैकी आज तंदुरी खाऊया. चला, सुचिता गाडी चालवते, गाडी घेऊन येते, मी मागे बसणार आहे. गाडीचं आपलं काम झालं आहे, फक्त आता अलाइनमेंट करायचं बाकी राहिलं आहे. चला, हा रस्ता ना मोबोर बीचला जातो आणि इथेच एक चिकन सेंटर आहे, त्यांच्याकडे आम्ही चिकन घेतो रेग्युलर. हे बघा, जे नूतन चिकन सेंटर म्हणून आहे, इथे चिकन घेतो. चिकन आणायला आलेलो पण चिकन पोपट झाला, चिकन नाही आहे. तर आता आम्ही जातो म्हापणला, इथून पाच सहा किलोमीटर लांब आहे म्हापण, तिकडे जाऊया. चला, म्हापणमध्ये पोहोचलो. हे बघा चिकन सेंटर इथे, ते चिकन घेऊया आपण. चला, आपलं चिकन घेऊन झालेलं आहे. चिकन घेऊन झालंय, दही झालंय, फंटा घेतलंय, सगळं सामान घेऊन झालंय. आता वडापाव खायचा आहे. चला वडापाव खायला, सुचिताला वडापाव खायचा आहे. हम्म. मला वडापाव आवडत नाही, पण त्याच्यामुळे म्हटलं खाऊया. मस्त आहे वडापाव. हम्म,
आता तो आता तो.
लिमका हा ना इथला लोकल ब्रँड आहे, जयश्री म्हणून. टेस्ट चांगली असते यांची. हम्म, जा मस्त आहे. तर मित्रांनो हे बघा, मोठे पीस घेतलेत मी चिकनचे सगळे. आता याला कट मारतो. या पीसना ना मी मस्तपैकी असे कट मारून घेतो. हे बघा, सगळ्या पीसना मी सगळ्या चिकनच्या पीसना ना मस्तपैकी कट मारून घेतलेत, जेणेकरून मसाला आतमध्ये भरला जायला पाहिजे. आता हा लिंबाचा रस घेतला आहे काढून, तो संपूर्ण लावतो सगळ्यांना. ओके, आलं लसूण पेस्ट संपूर्ण सगळ्या पीसना लावून घेतो. हे बघा दही घेतलं आहे आणि दहीत आम्ही टाकणार आहोत लाल तिखट, हा आहे तंदूर मसाला, हळद, मीठ, धना पावडर, कलर आणि हा हे सगळं हे आम्ही ह्याच्यात टाकतो आहे. म्हणजे एक मसाला तयार करतो आहे, दह्यामध्ये टाकतो. हे मिश्रण आम्ही या तंदुरी चिकनला लावून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण सगळ्या पीसना मस्तपैकी हा मसाला लावून घेतो आणि मॅरिनेशनसाठी ठेवून देतो. आणि मग आपण तंदुरीची म्हणजे फ्राय करायची तयारी करूया आपण. बाहेर बाहेर ना चिरा चिरे लावणार दोन, त्याच्यावर मस्तपैकी कोळसा म्हणजे आग करूया करट्यांची आणि मग त्याच्यावर जाळी ठेवून हे फ्राय करणार. चला ती तयारी आपण करूया. आता हे मॅरिनेशनसाठी ठेवून देतो. हे हे बघा मॅरिनेशनसाठी चिकन ठेवलं आहे, ही जाळी घेतली आहे बघा, जाळी ते ठेवूया त्याच्यावरती. ही जाळी ठेवली आणि हे नारळाच्या करवंट्या ह्याच्यात टाकतोय. मस्तपैकी आग होणार. आग म्हणजे निखारे पाहिजेत, त्या निखाऱ्यावर फ्राय करणार ते चिकन. बाहेर थंडी पण आहे त्यामुळे मस्तपैकी ढग झालं. <laughs> करट्या जळून जात आहेत, मस्तपैकी निखारे होणार बघा आता, लाल लाल भडक. अंश खा रे, ये पप्पा तू बसतो, बस बस इथे बस, बाकी थंय बस दे, बस रे. वाट बघतो कधी निकारे जातो आणि कधी भाजून खातो याची <laughs> आतुरता चिकनची. करटे संपले पण निखारे काय जाणवत नाही. नाही असं हे काढलं सगळ्या एका काढ फक्त इथे, बस झालं
बॅटरी मारता हो.
बस झालं. मधल्या मधल्या अँकल आहे.
पुढे पुढे.
हां बस बस बस. आता मस्तपैकी तूप लावलं आहे जाळीला आणि खाली भारीच निखारे झालेत. आता एक एक पीस त्या जाळीवर ठेवूया.
हम्म.
सगळे ठेव.
होय बघ, सगळे रवतात तर सगळे ठेव, नाही रवायचे. या या कोपऱ्यात ठेव एक काळीजा. हय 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 ठे, जागा आहे की हा एक रवला तर हय ठे. हे बघ जागा आहे इकडे. बस आता जरा निखाऱ्यांका हवा मारूया मस्तपैकी अशी. एक नंबर. इकडे आपले निखारे बनत आहेत. निखारे झाला की याच्या खाली आम्ही टाकतोय. धर सुजिता, ह्या मार, मी तो तो निखारे ह्या करते. त्यापैकी तूप लावूया जरा.
ते बघू मोबाईल बंद करूया.
तूप उतारताला बरोबर समजला
तेल तूप आता सगळाच ह्या करत ह्या कर.
नाही, नंतर ना हे उतारला ना का जरासा हवा घाल सुजिता की अशी जास्त नको, हळूहळू एकदम स्लो सॉफ्ट एकदम. मी घराच्या बाहेर बसून <laughs> हे असा सेटअप केला आहे. दोनची दगड लावलेत आणि त्याच्यावर जाळी ठेवून हे चिकन फ्राय करतोय. वरती तूप लावतोय आणि लाईट पण गेली आहे पूर्ण. <laughs> बघा इकडे सगळीकडे काळोख दिसतोय,
कॅन्डी राईट.
फील येतोय लाईट गेल्यामुळे, अजून जंगलात आल्यासारखं फील येतोय, भारी वाटतंय. हा तूप तूप लाय जरा.
हे का परतला?
होय तर परतलं.
सगळं चल काढला मध्ये.
हो
चल दे बाबा, तू आगे पडलो, चल पुढे.
थांब थांब, इथं परत ते.
तू नको.
चल, काहीच भाजला असताला मग अशी.
सगळे परतला.
हे का हे का हो सगळे परत आता नाही. अर्धा तास झाला बरोबर चालू आहे आमचं काम. मस्तपैकी निखाऱ्यावर फ्राय होतंय चिकन. सुजिता ये खाऊन बघ, ये तरी खाऊन बघू. हम्म मस्त शिजला. वा वा या या तरी. ओ जेवताना खाऊचा नाही, खाऊन बघ सुजिता कसा. हा शिजला एक नंबर. तर मित्रांनो आपलं चिकन फ्राय झालेलं आहे मस्तपैकी. चला आता आपण फ्राय चिकन खाऊया.
चिकन फ्राय मस्त झाले. आई काढून घेता. बाबांनी स्पेशल चांदुर्ड्याची पानं घेऊन इलेत बघा. चिकन बघून सावकाश काढायला. बस चल. हब आयांशाला तुझ्या थंड आड मग.
इतक्यात हाडलो. ठीक आहे, इथे टाक. हे काढ रे.
लाईट गेली आहे त्यामुळे बाहेरच बसतो आणि इथेच खातो आम्ही.
हे हात हा, सोड सोड. हा.
हे माका त्या येता मटण नको
दे. हा.
त्या बाबांका दी
हे टाक.
येडा मोठा.
सुची टाक.
हा.
खाऊन बघूया.
त्याची वर लाव.
भारीच झाला.
काय बोलला?
आमची मिनी पार्टी. तो मोबाईल बाजू करू
माझा पिता.
बाबांचा दिघे. मित्रांनो लाईट पण नाही, लाईट नसल्या कारणाने आम्ही बाहेर बसलोय.
हे रिकामी काय?
अयंश खाऊन दाखव कसं खाल्लं बघूया. कसं आहे
यम्मी.
कसं आहे? मस्त आहे.
चिमट्या नको का, हातीच खा. हातीने खायचं.
त्याका जोर गावलो.
का का आता परत तो लवकर पी आता हा. तो मागतो लो.
नाही गे, किती पिऊन पिऊन पितलो.
हे घे.
हे बघ इकडे ठेवलंय त्यांनी.
काम पहिलं काय?
काढून देते, थांब मी. हे घे.
चिंग शेजवान चटणी.
ते पाहिजे.
चिंग शेजवान चटणी सोबत आम्ही बनवलेलं चिकन.
घे.
हा
हॅलो.
पुढे पुढे.
बरा शिजला बरा, एक नंबर. भाव कसा झाला?
बरं.
थोडी थोडी.
काय कसं आलं?
तिखटपणा.
झाला, संपला. हा, घेऊ नको.
तर मित्रांनो आमची ही मिनी पार्टी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
त्याचं त्याचा व्हिडिओ घेऊ.
आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चिकन संपवतो.